जनतेच्या विश्वासावर आत्मविश्वासाने प्रगती साधणारी पतसंस्था म्हणजेच वैभवलक्ष्मी. वैभवलक्ष्मीच्या बाराव्या शाखेचा मसूर येथे भव्य शुभारंभ संपन्न आणि हा शुभारंभ श्री गुरु महादय्या रविशंकर शिवाचार्य महाराज, श्री देवरेवण सिद्धमठ, रायपाटणकर, तालुका राजापूर, जिल्हा रत्नागिरी यांचे शुभहस्ते संपन्न झाला. यावेळी सर्वजण उपस्थित होते.
सुप्तवाचहं पृथ्वीमातरेभ्यो वाच बुद्ध्या शुश्रूषेण्यां.
इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः.
वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमो कलियुगाय त्याच्यावरती त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव ताट धरा ओळा. कर्पूर गौरं करुणावतारं संसार सारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. गुणातीत शान्तं परब्रह्म शान्तं विद्यादिदेवं भवारण्यदाहं उमानाथमीशं जराजन्मनाशं राम ज्योतिर्लिंगं नमामि इष्टदेवम्. असं. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनं. धोत सांबजय नमः पार्वतीपते शिव हर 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 महादेव. श्री शटस्थल ब्रह्मी प्रणव स्वरूपे रविशंकर महाराज की.
नमस्कार. आणि आता माझ्यासोबत आहेत या मठाचे स्वामी आणि आत्ताच पूजा संपन्न झालेली आहे आणि जाणून घेऊ आपण त्यांच्या शुभेच्छा प्रति प्रतिक्रिया. सर नमस्कार.
श्री वैभवलक्ष्मी नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित मलकापूर आज या मसूर या ठिकाणी या शाखेचं उद्घाटन समारंभ संपन्न झाला. सत्यनारायण पूजा या ठिकाणी बँकेचे सर्व चेअरमन, पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते या शाखेचा या ठिकाणी बारावा बारावी शाखेचं ओपनिंग मसूर या नगरीमध्ये झालेलं आहे. तरी मी या संचालक मंडळाला अनंत आशीर्वाद व शुभेच्छा देतो. पुढील वाटचालीसाठी श्री या गणेश उत्सवामध्ये या ठिकाणी तुम्ही प्रारंभ केलेला आहे. श्री लक्ष्मी मातेचा सदैव या ठिकाणी तुमच्यावरती कृपा आशीर्वाद राहो. सर्व तुमच्या पिग्मी एजंट सहकार्यांकडून तुम्हाला चांगला प्रतिसाद मिळो असा श्री रेवण सिद्धांचा शुभ आशीर्वाद. सत ओम शांती.
धन्यवाद.
कृपेनं, कारण या पृथ्वी भूतलावरती कोणतंही धार्मिक कार्य असो, उद्घाटन असो, काहीही धार्मिक विधीमध्ये असो, कुठलाही कार्यक्रम असो, त्या ठिकाणी आपण पहिल्यांदा श्री गणेशाचं पूजन करतो आणि मग इतर देवदेवतांचं आपण स्मरण करतो. मग सत्यनारायण असेल, कोणताही धार्मिक विधी आपण गणेशाला प्रार्थना करूनच संपन्न करत असतो.
वैभवलक्ष्मी पतसंस्था म्हटलं की जनतेच्या विश्वासावर आत्मविश्वासाने प्रगती साधणारी पतसंस्था हे सूत्र बनलंय. ग्राहकांच्या मनामध्ये विश्वास निर्माण केलाय. आज बाराव्या शाखेचा इथं मसूर येथे आज शुभारंभ होतोय. सर, काय सांगाल याविषयी?
या संस्थेची बारावी शाखा ओपन करताना प्रचंड आनंद होत आहे. एक महाव्यवस्थापक म्हणून मी या संस्थेचा कार्यभाग बघत आहे.
आज आपल्या शाखा किती ठिकाणी झालेला आहे शाखेंचं?
आत आत्तापर्यंत हेड ऑफिस आपलं मलकापूर आकाशनगरला आहे. त्याचबरोबर आपलं ढेबेवाडी, मल्हारपेठ, ओंड या ठिकाणी शाखा आहे. शेनोली स्टेशन, आत्ताच आपण दोन महिन्यापूर्वी उमरज या ठिकाणी शाखा ओपनिंग केलेली आहे. त्याचबरोबर मुंबई या ठिकाणी सुद्धा आपली एक शाखा आहे. आमचा एक मानस आहे की बाबा पिंपरी चिंचवड या गावामध्ये एक आपण परमिशन घेऊन ठेवलेलं आहे, त्या ठिकाणी एक आपण शाखा ओपनिंग करायचं आपलं एक ध्येय आहे की पुणे एक विद्येचं माहेरघर आहे. त्याचबरोबर आपले एक बँकिंग सेक्टर आपण एक तिथे घेऊन जातो आहे, एक वेगळे पण आपण त्या ठिकाणी एक जपण्याचा प्रयत्न करणार आहे.
नाही, पण विश्वास निर्माण करणं खूप खूप अवघड असतं ना. आज ग्राह प्रत्येक ग्राहकांच्या प्रत्येक ठिकाणच्या शाखेमध्ये आज तुम्ही विश्वास निर्माण केलाय, काय सांगाल वैभव लक्ष्मीविषयी?
वैभवलक्ष्मी या नावातच वैभव आहे. हे वैभव निर्माण करत असताना एक विश्वासार्हता खूप मोठ्या लेवलला संपादन करणं लोकांच्या मनामध्ये खूप गरजेचं असतं आहे आणि आम्ही ती विश्वासार्हता त्या त्या ताकदीनं आणि त्या आमच्या कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून ती संपादन केलेली आहे.
आत्तापर्यंत टर्नओव्हर प्रत्येक शाखा आणि तिला टर्नओव्हर कसा म्हणजे?
आता प्रत्येक शाखा मिनिमम आपली चार कोटी क्रॉस आहे. आपल्या शाखेचा टर्नओव्हर जर काढला तर मिनिमम आता छत्तीस कोटी आपला रेशो जातो. ठेवीचा रेशो पंचवीस कोटी ठेवीचा रेशो आहे आणि टर्नओव्हर जर म्हणत असा म्हणत असाल तर चाळीस पंचेचाळीस कोटी टर्नओव्हर होते वार्षिक. आता आमचं टार्गेट आहे येणाऱ्या आर्थिक वर्षामध्ये पन्नास कोटी ठेवीचा टप्पा पूर्ण करणे. जनतेच्या विश्वासावर आत्मविश्वासाने प्रगती साधणारी पतसंस्था म्हणजे वैभवलक्ष्मी नागरी सहकारी पतसंस्था.
माझं नाव संजय घोलप. मी सर्टिफाईड ऑडिटर व कर कर सल्लागार कराडला आहे. मी जवळजवळ वीस वर्ष झालं सहकारात आहे. कर्ज वाटप करत असताना सुरक्षित कर्ज वाटप कसे राहतील आणि ठेवीदारांना आणि सभासदांना याचा कसा चांगला फायदा होईल, सहकार वाढला पाहिजे, रुचला पाहिजे आणि चालला पाहिजे, यासाठी हे एक एक वैभवलक्ष्मी कुटुंब निरंतर असं झटत असतंय.
माझं नाव टी व्ही पाटील, संचालक वैभवलक्ष्मी नागरी सहकारी पतसंस्था. तसंच मी वीस वर्षे सहकार क्षेत्रामध्ये काम ऑडिटर म्हणून काम करत आलो. आमच्या संस्थेचे खास वैशिष्ट्य म्हणजे संस्थेची विश्वासार्हता आणि संस्थेचं आज मसूर भागामध्ये बाराव्या शाखेचं उद्घाटन संपन्न झालेलं आहे.
प्रत्येक शाखेच्या ग्राहकांच्या मनामध्ये वैभव लक्ष्मीने घर केलंय, जागा निर्माण केली, काय सांगाल वैभव लक्ष्मी? दिवसेंदिवस हा विश्वास वाढतो आहे, काय सांगाल?
सर्वसामान्यांना आर्थिक मदत करून उन्नतीचा मार्ग सोयीस्कर करणारी ही वैभवलक्ष्मी पतसंस्था. एखाद्याला जर खरोखरच गरज असेल तर त्याला आर्थिक सहकार्य करून त्यातून मार्ग काढण्याची व्यवस्था केली जाते. ते ग्राहकाला वैभवलक्ष्मीचा कर्मचारी ही आपली वैभवलक्ष्मी पतसंस्था आपली कामगार म्हणून सेवा देत नाही, तर आपली माझी स्वतःची समजून सेवा देतो. आज घरादारात वैभवलक्ष्मी नाव होतं आहे ते आमच्या आपुलकीच्या सेवेमुळं व सर्व्हिसमुळं होते.
नमस्कार, मी संभाजी दिनकर जाधव, शाखा प्रमुख, शाखा शेनोली स्टेशन. वैभवलक्ष्मी पतसंस्था एक पतसंस्था नसून एक वैभवलक्ष्मी कुटुंब आहे. ह्या कुटुंबातील कुटुंबातील आम्ही सर्व सेवक येणाऱ्या ग्राहकांना काय अपेक्षित आहे, त्यांच्या काय अडचणी आहेत, या सर्व जाणून घेऊन त्यांना कसं मार्गदर्शन केलं, त्यांच्या अडचणी कशा दूर केल्या जातील याकडे ते पूर्णपणे लक्ष देऊन, जसे आपल्या घरी वैयक्तिक आपल्या अडचण असते तसं त्यांच्या अडचणीचा विचार करून आम्ही त्यांना मार्गदर्शन करून ठेवी संदर्भात असं असेल किंवा मुलांच्या शिक्षणासाठी कर्ज लागणार असेल तर त्यांना आम्ही भर मदत करतो.
संचालक बॉडीमध्ये काम करणारे संचालक ॲडव्होकेट शैलेश जमदाडे सर, जाणून घेऊया आपण त्यांच्या प्रतिक्रिया. सर नमस्कार.
नमस्कार. वैभवलक्ष्मीमध्ये काम करत असताना आम्ही ज्या काही गोष्टी राबवलेत या सर्व गोष्टींबद्दल आमचे वरिष्ठ ज्या काही गोष्टी आम्ही कर्ज वाटप जे करत असतो त्या कर्ज वाटपामध्ये कोणता जरी टेक्निकली किंवा लिगल काही पॉईंट आला तर तो पॉईंट माझ्या नजरेखालून मी सतत म्हणजे कोणत्याही शाखेतलं एखादं कर्ज प्रकरण असू दे किंवा एखादा कायदेशीर कोणताही सल्ला जर आमच्या कर्मचाऱ्यांना जर लागला तर तो मी वेळोवेळी त्यांच्याशी संपर्क साधून, ते माझ्याशी संपर्क साधून आम्ही एकत्रित बसून त्या गोष्टींवरती चर्चा करून सर्व प्रश्न सोडवतो.
मी सौ धनश्री संतोष सूर्यवंशी, मी या शाखेत पासिंग ऑफिसर म्हणून क- कार्यरत आहे. मी आपल्या संस्थेला I S O मानांकन प्राप्त झालेले आहे.
सकाळपासून अ, किती ठेवी झाल्या काय सांगाल? अगदी आता बा बारा वाजायला आलेत, अगदी साडेदहा वाजता शुभारंभ संपन्न झाला. शु- साडेदहा ते बारापर्यंत किती ठेवी झाल्या काय सांगाल?
दहा लाख झालेत.
जनतेच्या विश्वासावर आत्मविश्वासाने प्रगती साधणारी पतसंस्था म्हणजे वैभवलक्ष्मी. धन्यवाद. आणि या महत्त्वपूर्ण आपल्यासाठी मुख्य संपादक विराट कदमसह कॅमेरामॅन विशाल पिशेसह सतर्क इंडिया न्यूज संतोषी जगदाळे. पाहत राहा सतर्क इंडिया न्यूज, प्रत्येक पाऊल दक्षतेचंच.